शिक्षण देणं संपवलं. प्रत्येकाला भूक लागलेली होती. त्याचे शिष्य म्हणाले, या सगळ्यांना जेवण विकत घेण्यासाठी पाठवून द्या. परंतु लोक देवावर विश्वास ठेवू शकतात हे त्यांना दाखवावं अशी येशूची इच्छा होती. तुम्हीच त्यांना जेवण का देत नाही?
Huh?
येशू त्यांना म्हणाला. तेव्हा शिष्य म्हणाले, ह्या सर्वांना जर जेवण द्यायचं असेल तर एखाद्याचा वर्षभराचा पगार खर्च करावा लागेल.
Huh?
तुमच्याकडे किती अन्न आहे?
Huh?
येशूनं त्यांना विचारलं. आंद्रिया म्हणाला, इथं एक लहान मुलगा आहे. त्याच्याकडे पाच भाकरी आणि दोन लहान मासे आहेत. येशूनं स्मितहास्य केलं. खूपच छान. लोकांना गवतावर बसण्यासाठी सांगा. आणि मग डोंगराच्या उतारावर लोक सगळीकडे गवतावर बसले. ती भाकर आणि ते मासे यासाठी येशूने देवाचे आभार मानले. मग त्याने ती भाकर मोडली आणि लोकांना वाटण्यासाठी शिष्यांच्या हातात दिली. येशूच्या शिष्यांनी त्या भाकरी आणि ते मासे सर्व जमावाला वाढले. तिथं पाच हजार पुरुष, पुष्कळशा स्त्रिया आणि लेकरं देखील होते. त्या सर्वांनी हवं तेवढं खाल्लं. त्यानंतर शिष्यांनी उरलेलं अन्न जमा केलं. त्या पाच भाकरी आणि दोन मासे यातून उरलेल्या अन्नाच्या बारा टोपल्या भरल्या. लोकांना हे कळालं की त्यांची काळजी घेण्यासाठी ते देवावर विश्वास ठेवू शकतात.